महाराष्ट्राला उज्ज्वल भवितव्याकडे आणि महाराष्ट्राला व्यक्तिशाली आणि देशाला आर्थिक महासत्तेकडे घेऊन जाणारा हा उत्सव आहे आणि म्हणून या उत्सवामध्ये सर्व मतदारांनी सहभागी व्हायला पाहिजे आणि जास्तीत जास्त लोकांनी मतदान केलं पाहिजे कारण मतदान हे आपलं पवित्र कर्तव्य आहे हे आपली जबाबदारी आहे आणि म्हणून ती प्रत्येक नागरिकांनी पार पाडली पाहिजे आणि या लोकशाहीच्या उत्सवामध्ये सामील झालं पाहिजे असं माझी सगळ्यांना नम्र विनंती आहे या राज्यातला मतदानाचा टक्का जास्तीत जास्त वाढवण्यासाठी प्रत्येकाने मतदान करावं आणि लोकशाही समृद्ध आणि प्रगल्भ करावी अशा प्रकारची विनंती मी करतो खरं म्हणजे गेल्या पाच वर्षाचा कारभार महाराष्ट्रातल्या जनतेने पाहिलाय दोन हजार एकोणीसला ला मतदान झालं आणि त्यावेळेस जे काही महाराष्ट्रातल्या जनतेच्या अपेक्षेच्या विरुद्ध झालं सरकार चुकीच्या पद्धतीने सरकार तयार झालं की जनता दोन हजार एकोणीसचं ती घटना अजून विसरलेली नाही आणि त्यामुळे गेल्या पाच वर्षामध्ये या राज्याची कोणी दशा केली आणि या राज्याला विकासाची दिशा दिशा कोणी दाखवली हे लोकांना माहीत आहे आणि या राज्याचा केलेला विकास या राज्यामध्ये सुरू केलेल्या कल्याणकारी योजना या योजना ज्या आणि विकास हा लोकांना माहीत आहे मुख्यमंत्री माझी लाडकी बहिणी योजनेसारख्या डिटेल मध्ये अनेक योजना या सर्वसामान्य लाडक्या बहिणीसाठी लाडक्या भावांसाठी लाडक्या शेतकऱ्यांसाठी लाडक्या कामकारांसाठी लाडक्या ज्येष्ठांसाठी आम्ही केल्या आणि नक्कीच आम्हाला समाधान आहे गेल्या पाच वर्षामध्ये या राज्याला पुढे नेण्यासाठी ने या राज्याला विकासाकडे नेण्यासाठी ने या राज्याला एक खरं म्हणजे या राज्याचा सर्वांगीण विकास आणि या राज्यातल्या सर्वसामान्य लोकांच्या जीवनामध्ये बदल घडवण्यासाठी या महाराष्ट्रा महाराष्ट्राला एक शक्तिशाली राज्य बनवण्यासाठी आम्ही महायुतीने प्रयत्न केलेला आहे आणि मला वाटतं या राज्यातली जनता आज समाधानी आहे मी स्वतः समाधानी आहे अडीच वर्षाचा कार्यकाळ आणि आमचा अडीच वर्षाचा कार्यकाळ लोका हाही लोकांनी पाहिलेला आहे आणि म्हणून या आजच्या दिवशी या महाराष्ट्रातील जनता भरभरून बर कामाला मतदान करते विकासाला मतदान करते आणि म्हणून मतदानाचा टक्का मतदान हे लोकशाहीला प्रगल्भ करणार आहे लोकशाहीला मजबूत करणार आहे आणि म्हणून सगळ्यांनी मतदान करावं असं आव्हान विनंती मी करतो पूर्णपणे येणारं सरकार महायुतीचं बहुमताचं थम्पिंग मेजॉरिटीचं असेल म्हणून आम्ही विकासाला प्राधान्य दिलं कल्याणकारी योजनांना प्राधान्य दिलं अडीच वर्षाचा कार्यकाळ या महाराष्ट्रातल्या जनतेने पाहिलेला आहे आज बहुत ही लोकशाही का एक पवित्र दिन है ये उत्सव है ये लोकशाही को समृद्ध और मजबूत करने वाला उत्सव है इसमें सभी ने मिलकर इस उत्सव में सहभागी होना चाहिए सभी ने वोट करना चाहिए क्योंकि ये महाराष्ट्र को शक्तिशाली बनाएगा देश की अर्थव्यवस्था को मजबूत बनाएगा इसलिए आज का दिन बहुत ही महत्वपूर्ण है ये मतदान सभी लोग करें और हमारी लोकशाही समृद्ध करें प्रगल्भ करें मजबूत करें और पिछले पाँच साल का कारोबार लोगों ने देखा है 2019 में क्या हुआ था लोग आज भूले नहीं है लोगों का मैंडेट क्या था और लोगों ने और लोगों का मैंडेट था महायुति जनता का मैंडेट था महायुति लेकिन सरकार महायुति की नहीं बनी इसलिए वो लोगों के ध्यान में है पूरी तरह और ढाई साल का कार्यकाल भी देखा उन्होंने और हमारे ढाई साल का भी देखा है और इसलिए हमारे इस ढाई साल में एक तरफ विकास जो विकास को रोका था हमने उसको शुरू किया जो कल्याणकारी योजना है जैसे लाडली बहन लाडला भाई लाडला किसान कई योजनाएं मैं अभी सब में खुलकर बताना नहीं चाहता लेकिन विकास और कल्याणकारी है जो शुरू की है इसका प्रतिबिंब जो है इस चुनाव में दिखेगा महिलाओं को बड़े पैमाने पे लाडली बहनों का और लाडले भाइयों का मतदान होगा और मैं सभी से गुजारिश करता हूँ लोकशाही में वोटिंग होना चाहिए ये हमारा अधिकार है हमारी जिम्मेदारी है वो हमने बखूबी निभानी चाहिए और इसलिए सभी वोट करें और मुझे विश्वास है ढाई साल में जो महायुति ने काम किया है जो कल्याणकारी योजनाएं जो विकास उसके बलबूते पे आने वाली सरकार जो है मजबूत पम्पिंग मेजोरिटी की ये महायुति की होगी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी माध्यमांशी संवाद साधला यावेळी एक सशक्त आणि योग्य सरकार विकासाची या दिशेने वाटचाल करणारं सरकार तयार करण्याकरता किंवा ते स्थापित करण्याकरता म्हणून जनतेने मतदान करावं असं आवाहन त्यांनी केलेलं आहे आणि विश्वास देखील व्यक्त केलेला आहे की पुन्हा एकदा